पुण्याच्या सावित्रीबाई फुले विद्यापीठातून एक धक्कादायक प्रकार समोर येत आहे. विद्यापीठाच्या आवारामध्ये तीन विद्यार्थिनींकडे बघून एकाने हस्तमैथून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. घडलेल्या प्रकाराबाबत विद्यापीठ प्रशासनाकडून कोणतीही कारवाई न झाल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनासमोर विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत विद्यापीठ प्रशासन याबद्दल कोणतेही पाऊल उचलत नाही तोपर्यंत आंदोलन करण्याचे विद्यार्थ्यांनी ठरवले असून ते सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनासमोर आंदोलनासाठी बसले आहेत. दरम्यान विद्यार्थ्यांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाच्या समोर जेवण करून तीन विद्यार्थिनी मुलींच्या हॉस्टेलकडे जात होत्या. यावेळी मराठी भाषा विभागाबाहेर एका व्यक्तीने त्यांच्याकडे बघून हस्तमैथून केले. दोघींनी त्या व्यक्तीला जाब विचारण्यास सुरुवात केली तर एकीने तातडीने आंबेडकर भवनाजवळील सुरक्षा रक्षकाकडे धाव घेतली, परंतु तो व्यक्ती पळून गेल्याचे त्यांनी सांगितले. घडलेली घटना कुलगुरूंना सांगण्यासाठी विद्यार्थिनींनी कुलगुरूंची भेट घेतली, मात्र कुलगुरूंनी विद्यार्थिनींनाच उलट प्रश्न केला. रात्री उशिरा नऊ वाजेपर्यंत मुली तिकडे काय करत होत्या असा उलट प्रश्न कुलगुरूंनी केल्यानंतर विद्यार्थ्यांनी हे आंदोलन सुरू ठेवले आहे. त्यामुळे आता या प्रकरणाची विद्यापीठ प्रशासन काय दखल घेतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.